रोलगा काय काय सांगाल पहिली प्रतिक्रिया काय जनमताचा कोल स्पष्ट आला अकरा हजार एकशे मताचा एकशे अडीशे मताच आहे काय जनतेला सांगाल पहिली प्रतिक्रिया मी प्रथम सर्व सगळ्या जनतेचा मनापासून आभार बापू कारण त्यांनी आमच्या सगळ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीवरती एवढा मोठा विश्वास दाखवला हे सगळं श्रेय मी माझ्या जनतेला आणि नानांना देत आहे खर ही निवडणूक प्रस्तापित दो सर्वसामान्य अशा पद्धतीने विकासच्या मुद्द्यावरती निवडणूक वाटत समोर समोरचे लोक विकास सोडून बोलत होते आणि आम्ही निवडणुकीत पहिल्या दिवसापासून होतो सर्वसामान्य लोकांच्या ज्या मूलभूत गोष्टी ज्यांना आवश्यक आहेत त्या गोष्टीवर ला धरूनच आतापर्यंतची इलेक्शन आम्ही इथंपर्यंत आणलेली आहे आणि सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेने आमच्या प्रत्यक्ष विकास आघाडीला भरभरून असा आशीर्वाद दिलेला आहे पहिली भूमिका काय असणार आहे तुम्ही सांगलो आल्यानंतर पहिली yeah. मोटर आहे मला बांधायची काय भूमिका असते नगरपालिकेची इमारतच आम्हाला चांगली बांधायची डिजिटल इमारत काही पंढरपूर पंढरपूर शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आता तुमचा विजय तर झालेलाच आहे पहिली कुठली कामं तुम्ही हाती घेणार आहे आता ज्या बेसिक सुविधासाठी आतापर्यंत आम्ही लढत आलेलो आहोत त्या बेसिक सुविधा पासून आम्ही नगरपालिकेच्या इमारती पासून जे मी साधी मुतारी नाहीये आपल्या आज इथं फिरत असताना मुतारी नाही आता मी इथं गेले तिथं पाहिजे त्याच्यामुळे ह्या प्रशासकीय जितकी अंतर्गत जी कामं आहेत बेसिक ज्याची आपल्याला गरज आहे त्या सगळ्या गोष्टीची सुधारणा करून शहराचा विकास काही आपल्याला मंदिर परिसरात मतदान झालेलं आहे बाजूला जो मुद्दा आहे तो त्या विषयावर आपली भूमिका नक्कीच आतापर्यंत त्यांच्या सोबत राहिलेला आहे इथून पुढच्या काळात बी त्यांना सोबत घेऊन निर्णय घेतला जाईल हा विजय कुणाला समर्पित करता हा विजय माझा सर्वसामान्य सगळ्या स्वाभिमानी जनतेला आणि तसंच माझ्या नानांच्या पुण्याईला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना हा विजय मी समर्पित करत आहे की त्यांनी माझ्यावर नानांवर अतिशय भरपूर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीवर भरभरून प्रेम केलं आणि आमच्या सर्वांना <laughs> आतापर्यंत विजयामध्ये सिंहाचा वाटा हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा स्वाभिमान जनतेचा आणि नानांच्या पूर्णचा आहे आणि आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व मंडळींचा हा विजय आहे आणि हा विजय मी त्यांना समर्पित करते कुठल्याही मनात गट तट राग न धरता त्यांनी करून हा विजय